जिंतूर तालुक्यातील वाघळी बोबडे येथे प्रभुकृपा माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थी व परिसरातील नवनियुक्त पोलीस पाटील गुणवंतांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रभाकर पाटील वाघेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुनीलजी गोपिनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरी, माननीय श्री मंगेशजी नरवाडे, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, माननीय श्री श्याम जाधव, प्रसिद्ध कापड व्यापारी बोरी, माननीय श्री निलेशजी लटपटे सर, केंद्र प्रमुख मुख्याध्यापक संतोष साखरे. याशिवाय कार्यक्रमास उपस्थित प्रसिद्ध ग्रामीण कवी शंकर वाडेवाले, सरपंच सुलेमानभाई, वैजनाथ कदम, सौ प्रणिता तोरकड, त्याचबरोबर फारुख भाई, प्रसाद तात्या रोहिणकर, डॉक्टर अनंत दहिवाल, सचिन बोबडे आदींची उपस्थिती होती. या समयी अतिथींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव गुणवंत विद्यार्थी व परिसरातील माजी विद्यार्थी यांचा शाल, स्मृतिचिन्ह व वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये अक्षरा सुनील बोबडे, नंदिनी शेषराव अंबिलगे, ममता गजानन हारकल, तसेच बारावीमधील गुणवंत विद्यार्थी भक्ती कृष्णा बोबडे, सानिया शेख मेहबूब, अंजली विष्णू पांचाळ यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सोनप्पा धुळे सर व कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष साखरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन उद्धव ठोंबरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. त्यामध्ये गजानन पाटील, रुपेश पटवे, प्रसाद साळवे, दामोदर सरगर, नवनाथ पांचाळ, सुरेश गलांडे, ऋषी जाधव, बंडू वाडेवाले, संदीप रोहिणकर, शिवदास रोहिणकर, सुभाष बोबडे, मनोज रोहिणकर यांनी सहकार्य केले. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.